निवडणूक लढलो. महाराष्ट्राच्या पडणाऱ्या लिस्टमध्ये उदय सामंतचं नाव होतं आणि उदय सामंत अठ्ठावीसाव्या वर्षी निवडणूक लढवत होता. पण जनतेने स्वीकारलं, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवलं आणि आज सलग पाच वेळा माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातनं लाखभर मतांनी निवडून येतो. त्याच्यामुळे तरुणांनी ही मनातली शंका काढून टाका की पुणेकर आपल्याला काय करतील. पुणेकर नक्की तुम्हाला स्वीकारतील. पुणेकरांना ठामपणाने सांगा, तुमच्या वाहतुकीचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, तुमच्या नवले पुलाचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, काही शास्तीकराचे प्रश्न आहेत ते देखील आम्ही सोडवणार आहोत, कात्रजच्या विकास आराखड्याचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. जी उपनगरामध्ये नवीन नवीन गावं आलेली आहेत त्याचा विकास फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात, हे ठामपणाने उमेदवारांनी पूर्ण पुण्यामध्ये सांगितलं पाहिजे. आणि ज्यावेळी प्रतिकूल परिस्थितीत आपण जिंकतो तेव्हा आपण कमकुवत नाही हे समोरच्याला देखील कळतं. आज अगदी जबाबदारीने सांगतो की शेवटच्या टप्प्यापर्यंत मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांच्या संपर्कामध्ये होतो. आमचा आग्रह होता की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे, ही नैसर्गिक युती कायमस्वरूपी टिकली पाहिजे. परंतु ठीक आहे, मला काय मित्रपक्षावर टीका करायची नाही. त्यांना वाटलं त्यांनी केलं, त्यांनी केलं म्हणून आम्हाला वाटलं आम्ही केलं. पण काही लोकांचा गैरसमज होता की आम्ही चाळीस उमेदवार देखील उभे करू शकत नाही. बापू एक दिवस जर मिळाला असता तर एकशे पासष्ट एकशे पासष्ट उमेदवार हे शिवसेनेचे मुंबई पुण्यामध्ये उभे राहिले असते. पण मला कोणावरच टीका करायची नाही. धंगेकर साहेबांना देखील सांगितलेलं आहे, सगळा स्टॉक आहे तो नागपूर बसला. ज्यावेळी रासने साहेबांना भेटलो, दगडूशेठ हलवाईचे अध्यक्ष, त्यांनी तर अजून एक महत्वाची गोष्ट मला साहेबांबद्दल सांगितली जी आजपर्यंत कोणालाही माहिती नाही. आज आपण दगडूशेठ हलवाईचं मंदिर हे पवित्र मानतो, नवसाला पावणारा गणपती म्हणून दगडूशेठ हलवाईकडे बघतो. त्याच्या अध्यक्षांनी रासने साहेबांनी मला काय सांगितलं, तुमचे नेते एवढे मोठे आहेत, कुठचा पक्ष आहे, कोण काम घेऊन आलाय ते ते कधीही बघत नाहीत, आज देखील बघत नाहीत. ज्यावेळी दगडूशेठ हलवाईच्या ट्रस्टनं एक मागणी केली की आम्हाला पोलीस डिपार्टमेंटची जागा पाहिजे, त्या दगडूशेठ हलवाईची मागणी आजपर्यंत कुठच्याही राज्यकर्त्याने मान्य केली नव्हती, परंतु ती मागणी आपल्या शिंदे साहेबांनी मागणी केली, मान्य केली आणि दगडूशेठ हलवाईच्या ट्रस्टला जी आवश्यक होती ती जागा दिली. हे कोण सांगत होतं? मी नाही सांगितलं, जे सुनील रासने म्हणून तिथले अध्यक्ष आहेत त्यांनी मला सांगितलं. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही पण दगडूशेठ हलवाईला हेच साकडं घाला की इतिहासामध्ये तुमची मागणी ज्या नेत्यानं मागणी केली, मान्य केली, ज्या नेत्यानं सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असताना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पुण्याच्या बाबत त्या पूर्ण कराव्यात असं तुम्ही देखील आमच्या वतीनं साकडं घाला म्हणून सांगतो. त्याच्यामुळे जिथं जिथं गेलो तिथं शिवसेनेचा डंका आहे, जिथं जिथं गेलो तिथं शिवसेनेला मानणारा वर्ग निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मगाशी मी गाडीत येताना सांगितलं की पुढच्या दौऱ्यामध्ये आपल्याला हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या घरी देखील जायचं आहे. त्यांना अपेक्षित असलेला विकास आपल्याला पुण्यामध्ये करायचा आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आपल्याला पुण्याची एक विकासाची आखणी करायची आहे. फक्त सभा झाली म्हणजे जिंकता येत नाही, तर आपले सगळे उमेदवार हे घराघरापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि घराघरापर्यंत पोहोचून आपण नक्की काय करणार आहोत, कशा पद्धतीने विकास करणार आहोत, कशा पद्धतीने पारदर्शक विकास करणार आहोत याची सगळी माहिती आपण मतदारांना देणं गरजेचं आहे. काही प्रभागामध्ये इकडे तिकडे आपल्याकडे उमेदवार नाही आहेत, ठीक आहे, परंतु अशी निवडणूक लढू की पुढच्या निवडणुकीमध्ये एकशे पाच पैकी एकशे पासष्ट पैकी एकशे वीस जागा शिवसेनेने जिंकल्या पाहिजेत पाच वर्षानंतर. एवढा बेस चांगला या निवडणुकीला आपण तयार करू. धंगेकर साहेब एकशे वीस जागा लढतो हे कमी नाही, एका तासात घेतलेला आपण निर्णय आहे. आणि मी स्वतः बघितलंय की आपल्या पक्षाचे फॉर्म नेण्यासाठी किती मोठी गर्दी झालेली होती, किती कार्यकर्त्यांनी बापू तुमच्या बरोबर वाद घातला. याचा अर्थ या पुण्यामध्ये जर आपण ताकद लावली तर एक नंबरचा पक्ष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, शिवसेना आहे, हे देखील आपण सिद्ध करू शकतो. पण काही लोकांना कमी लेखण्याची सवय आहे, आपण त्यांच्यावर बोलूया नको, परंतु आम्ही कमी नाही आहोत हे आपल्या सगळ्यांना पंधरा तारखेच्या मतदानात दाखवायचं आहे. आज रॅली आपण काढणार आहोत, महिला भगिनी मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सामील होत आहेत. मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा निर्णय जर महाराष्ट्रात पहिल्यांदा कोणी घेतला असेल तर तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ऐतिहासिक योजना महिलांसाठी समर्पित केली. त्यावेळी काँग्रेसचे लोक सांगत होते ही योजना चालणार नाही. ही योजना बंद करण्यासाठी पूर्वीचे भाजपाचे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी त्यांचा पीएस सुप्रीम कोर्टामध्ये देखील पाठवला होता. परंतु आपण दरवर्षा दरवर्षात एकदा भाऊबीज साजरी करतो, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामुळे आपण दर महिन्याला भाऊबीज साजरी करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या योजनेमुळे हे देखील महिला भगिनींनी विसरता कामा नये आणि महिला भगिनींनी हा देखील महिलांना विश्वास दिला पाहिजे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुठच्याही परिस्थितीमध्ये कधीही योजना बंद होणार नाही, हा देखील विश्वास आपण सगळ्यांनी मिळून दिला पाहिजे. काही लोकांना योजना आणल्या की तो सूर उठतो. आपल्याला आठवत असेल, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आपल्या वयोवृद्ध लोकांसाठी योजना निर्माण झाली, मग ते शहरातले असतील, ग्रामीण भागातले असतील, लखपती दिदीसारखी योजना आली. उद्योगमंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी या पुण्यामध्ये अनेक प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं अनेक अनेक मराठी मुलांना मुलींना स्वतःच्या पायावर आम्ही आमच्या विभागामार्फत उभं केलं.
आज या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आपण कुठे कमी पडतो त्याचं साधं उदाहरण मी आपल्याला देतो. सकाळी मी पिंपरी चिंचवडच्या उमेदवारांना भेटायला गेलो आणि काल जी पिंपरी चिंचवडमध्ये एक पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की तिथला जो शास्ती कर आहे तो आपल्या समोरच्या पॅनलच्या लोकांनी रद्द केला. पण आज मी तिथं सांगितलं त्याचा खरा साक्षीदार Uday Samant आहे. कारण विधानसभेचं अधिवेशन असताना बापू मी प्रभारी नगरविकास मंत्री म्हणून काम करतो. माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी तिथल्या आता आपल्या विरोधात पॅनल उभं केलेल्या आमदारांनी हा प्रश्न मांडला, त्यावेळी साहेबांच्या नेतृत्वाखाली साडेसहाशे कोटी रुपये रद्द करण्याचा निर्णय हा विधानसभेत मी प्रभारी मंत्री म्हणून घेतला. त्याचं श्रेय कोण दुसरं घेऊ शकत नाही. पण या सगळ्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी कळत असताना आपली भावना काय, आपली संवेदना काय हे देखील पुणेकरांना कळली पाहिजे. मी देखील काही वर्ष पुण्यामध्ये शिक्षणासाठी होतो. पुणेकरांची मानसिकता काय, पुणेकर कशा पद्धतीनं प्रेम करतात, पुण्याला कशा पद्धतीचा विकास आवडतो हे देखील मला थोडंफार माहिती आहे. आणि म्हणून जे पुणेकरांना पाहिजे ते आपल्याला द्यायचं आहे, जे पुणेकरांना अभिप्रेत आहे तो विकास आपल्याला करायचा आहे आणि तो आपल्या एकशे वीस उमेदवारांकडून नक्की होईल याची खात्री शिंदे साहेबांना देखील आहे आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना देखील आहे. मग आजपासून आपली जबाबदारी काय आहे? तर जबाबदारी प्रत्येकाच्या घरामध्ये जाणं. जो मगाशी मुद्दाम मी जाणीवपूर्वक शब्दप्रयोग केला की श्रमशक्ती विरुद्ध धनशक्ती आणि शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती हे जे काही समीकरण आहे हे लोकांपर्यंत बापू पोहोचलंच पाहिजे. आपला कार्यकर्ता, आपला नगरसेवक किती प्रतिकूल आर्थिक परिस्थितीमध्ये शिवसेना वाढवतोय आणि पुणेकरांची सेवा करण्याची इच्छा व्यक्त करतोय, अशी बाजूला एक आपली आपली असलेली सिस्टीम, आपली असलेली एक प्रक्रिया आणि समोर धनशक्ती म्हणजे काय, कोणाचं एकेकाचं जर नाव घेतलं तर भीतीच वाटते. मला कोणावर टीका करायची नाही, पण ज्यावेळी तुम्ही सांगता की तुमच्याकडे एकच जागा आहे, आम्ही पंधरा कशा देणार, तेव्हा एकाच्या एकशे पन्नास कशा करायच्या हे एकनाथ शिंदे साहेबांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मित्र पक्ष म्हणून देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपला जो समन्वय आहे, आपली जी महायुती आहे, या महायुतीमध्ये कुठे मिठा मिठाचा खडा पडेल अशा पद्धतीची वागणूक कोणाकडनंच होता कामा नये, मग आमच्याकडनं देखील होता कामा नये आणि समोरच्यांकडनं देखील होता कामा नये. आज एकनाथ शिंदे साहेब शंभर टक्के नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मानतात, अमित शहा साहेबांचं मानतात. ज्या ज्या ठिकाणी ते प्रचाराला जातात, भले शिवसेनेचा उमेदवार असेल तिथं देखील माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं कौतुक करतात. कारण आपण एकत्र कुटुंब म्हणून, महायुती म्हणून सरकार चालवतोय, त्याचं देखील भान काही लोकांना असणं गरजेचं आहे. आणि म्हणून ठीक आहे, कालपर्यंतचा अध्याय आपल्यासाठी संपलेला आहे. आपण आता नव्यानं ऐतिहासिक अध्याय लिहिणार आहोत.
मराठी भाषेचा मुद्दा येईल, मला विचारा मराठी भाषेसाठी आपण काय काय केलंय. उद्योगाचा विषय येईल, मला विचारा उद्योजकांसाठी आपण काय काय केलंय. नगर विकासचा विषय येईल, नगर विकास खात्याला आपण विचारू साहेबांकडे ते खातं आहे, नगर विकासनं काय केलंय. गृहनिर्माणचा विषय येईल, गृहनिर्माणमधनं आपण काय केलंय हे सांगू. एम एस आर डी सीचा विषय येईल, एम एस आर डी सी मधनं काय केलंय ते आपण सांगू. या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि याच ताकदीवर आपण निवडणूक जिंकली पाहिजे. त्यानं गाय मारली म्हणून आपण वासरू मारायची काय आवश्यकता नाही. ज्या पद्धतीनं साहेब वागतात, ज्या पद्धतीनं साहेब संयम ठेवतात, त्यातला दहा टक्के संयम जर उमेदवारांनी आणि नेत्यांनी ठेवला तर दखल घेण्याएवढे नगरसेवक या पुण्यामध्ये शिवसेनेचे निवडून येतील आणि समोरच्यांना कळेल आम्ही एक चे किती करू शकतो. त्याच्यामुळे जिद्दीनं आपण उतरलं पाहिजे, जिद्दीनं उतरून समोरच्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांना देखील माझी विनंती आहे, पदाधिकाऱ्यांना देखील विनंती आहे, या उमेदवारानं मला बोलवलं नाही, हा उमेदवार माझ्याबरोबर हसला नाही, हा उमेदवारानं मला हात दाखवला नाही, या उमेदवारानं गाडीत मला घेतलं नाही, या उमेदवारानं रेल्वेत मला घेतलं नाही, विमानात घेतलं नाही, हे करण्यापेक्षा धनुष्य हा आमचा उमेदवार आहे. साहेबांना जर आपल्याला पुण्याच्या नगरसेवकांची भेट द्यायची असेल तर त्या धनुष्याच्या समोर नाव कुठचं हे बघण्याची गरज नाही. धनुष्य हा आमचा उमेदवार आहे, मानपान आम्ही सगळे त्याच्यासाठी बाजूला ठेवतो आणि आमच्या नगरसेवकांना आम्ही निवडून देतो, अशी भूमिका प्रत्येक पदाधिकाऱ्याची असली पाहिजे. नाही तर उमेदवारानं प्रचार करायचा की पदाधिकाऱ्याची समजूत काढत फिरायची. एक तर तेरा दिवस आहेत आणि तेरा दिवसात समोरच्याचा तेरावा जर घालायचा असेल तर आपण सगळे एकत्र असलं पाहिजे, सगळे एक संघ असलं पाहिजे. कारण मला माहिती आहे, मी या फेजमधनं गेलोय बाबा, हात दाखवला नाही म्हणून नाराज, हसला नाही म्हणून नाराज. एखाद्याची कधी कधी जाताना पापणी बंद होते, तर काही लोक म्हणतात मला बघून डोळे बंद केले, हा दुसऱ्याचं बोलले म्हणून नाराज, बाजूला कोणतरी जाऊन बसला हाच का बसला म्हणून नाराज, तो तुमचा उजवा आहे की डावा आहे म्हणून नाराज. आता हे डावे उजवं सोडून द्या, शिवसेना हा आमचा पक्ष आहे, शिवसेना हा आमचा उमेदवार आहे, धनुष्यबाण हा आमचा उमेदवार आहे. अशा पद्धतीनं आदर्शवत काम आपण बाकीच्या पक्षांना करून दाखवू. बाकीच्या पक्षांनी सांगितलं पाहिजे पुढच्या तेरा दिवसामध्ये सगळ्यात चांगला प्रचार जर पुण्यामध्ये कुणी केला असेल तर तो शिवसेनेच्या उमेदवारांनी आणि त्यांना साथ देणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला, असं ऐकण्याचं भाग्य माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मिळू दे. मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, हा कार्यक्रम आमचा काल रात्री अकरा वाजता ठरला. धनगर साहेब बरोबर ना आबा? आज आपण जर कॅमेरा फिरवला तर फक्त उमेदवार आणि पदाधिकारी किती आहेत हे दाखवल्यानंतर काही लोकांना धडकी भरेल. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर सोळा तारखेला बघणार आहे.
मला देखील शंका होती की एकशे वीस उमेदवार उभे केल्यानंतर नक्की आपलं काय होणार आहे, पण आबा तुमच्यापेक्षा माझा कॉन्फिडन्स आता वाढलेला आहे, तुम्ही चिंताच करू नका. मुद्दा हा आहे की शिवसैनिक आमच्या सोबत आहे आणि शिवसैनिक हा सर्वसामान्यांमध्ये काम करतो, त्याच्यामुळे पुणेकर जो सर्वसामान्य आहे तो आमच्या बरोबर राहील हे चित्र आज या पदाधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून सोशल मीडिया सगळ्यात घातक आहे. आता ह्याच्यावर परत ब्रेकिंग नको व्हायला की सोशल मीडिया मी घातक आहे असं बोललो. सोशल मीडियावर जे वाईट टाकतात ते घातक आहे. त्याच्यामुळे आपण दुसऱ्याचं वाईट करायला करायची गरज नाही. आपण जे काही चांगलं करणार आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून गेलं पाहिजे. बाकी सोशल मीडियाला खाद्य समोरचेच देतात, आपल्याला द्यायची गरजच नाही. आपण चांगलं काय करणार आहोत, आपण चांगलं काय केलेलं आहे, आपण कशा पद्धतीनं पुणेकरांना जपणार आहोत, आपण पुणेकरांची सुरक्षा कशी वाढवणार आहोत, त्यांना सुरक्षित कसं करणार आहोत, आणि जे सायकलवाले आहेत, जे बाईकवाले आहेत त्यांना देखील संरक्षण आम्ही कसे देणार आहोत, जे गाडी चालवणारे आहेत त्यांना आम्ही कसे संरक्षण देणार आहोत. म्हणजे घरातनं बाहेर पडल्यानंतर पाचव्या मिनिटाला तो त्याच्या आवश्यक असलेल्या जागेवर कसं पोहोचणार आहे, एवढ्या चांगल्या पद्धतीची ट्रॅफिकची व्यवस्था शिवसेनेच्या माध्यमातून केली जाणार आहे. हे सगळं आपण लोकांपर्यंत पोहोचवावं एवढीच या बैठकीच्या निमित्तानं विनंती करतो. माझ्यानंतर नीलमताई देखील बोलणार आहेत, विजय बापू धंगेकर साहेब देखील बोलणार आहेत, आबा देखील बोलणार आहेत. आजच मला शिस्त बघायची आहे, आजच, उद्यापासून कशाला, आजच बघू ना. आता मी इथं निघून गेल्यानंतर उद्योगमंत्री निघून गेले म्हणून आपण निघून जायची गरज नाही. या सगळ्यांची भाषणं ऐकेपर्यंत कोण कोण थांबणार आहे याची देखील मी आता यादी बनवणार आहे. त्याच्यामुळे पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे. नीलमताई देखील आपल्याला ज्येष्ठ आहेत, विजय बापू देखील ज्येष्ठ आहेत. माझा रत्नागिरीला एक कार्यक्रम असल्यामुळे तो कार्यक्रम करून मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळं मला निघायचं आहे. त्याच्यामुळं पूर्ण कार्यक्रम आम्ही थांबवू शकलो नाही, याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि माझं भाषण संपल्यानंतर कोणी इथनं उठणार नाही याची देखील खात्री बाळगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.